जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला भारतीय जनता पक्षात प्रवेश. राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश सोहळा. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे पदाधिकारी योगेश मराठे यांच्यासह यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचे तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत व प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी नंदुरबार जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळीसह भाजपच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सानुबाई वळवी उपस्थित होत्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राज्याचे मंत्री माननीय जयकुमार रावल साहेब यांच्या प्रमुख उप- उपस्थितीत माझ्या भाजपा प्रवेश झाला. त्या प्रवेशात उपस्थित अ, महामंत्री विजय भाऊ चौधरी, कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, महामंत्री बळीरामदादा पाडवी, तळोदा शहराचे माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी, माजी मित्र गौरव भाऊ वाणी, शहराध्यक्ष भाजपा नगरसेवक जितेंद्र भाऊ माळी, सुभाष नाना चौधरी, कैलास भाऊ चौधरी, जगदीश भाऊ परदेशी, दामरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांच्या उपस्थितीत माझ्या आज भाजपात प्रवेश झाला. जय श्रीराम.